कुठं चाललीस तू? दूर चाललीस? मस्त चालवतीस की सायकल. वाव. चल सरळ चल. तिकडं वळायचं आपल्याला, तिकडं जा बरं. तिकडं वळायचं तर काय करायचं आपल्याला? शाबास. हां, तिकडं हँडल न्यायचं आपल्याला. चला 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 चला, फास्ट फास्ट फास्ट, मारा मारा. थांबायचं नाही आपल्याला, पायडल थांबवायचं नाही आहे. चलवा चलवा चलवा, या या या, चलवा चलवा, लवकर चालवा, फास्ट, एकदम एकदम फास्ट. ये इकडं डॅडाकडे ये. इकडं नको जाऊ, इकडे ये, डॅडाकडे ये ना पिल्लू, इकडं. हां, <laughs> दमल्या मॅडम, दमल्या मॅडम, दमल्या का चालून चालून गाडी? मग अजून जायचं तुला? कुठं जायचं? चला मग, चला पटकन, पायडल मारा, पायडल मारा, मारा मारा.